मी टिमकीला गेलो. नंतर त्यांनी म्हटलं, बा टिमकीला तुम्ही गेले, टिमकीला जाऊ नये, त्यात भूत नाचतो.
सर्व सेवकांना माझा नमस्कार. सेवक मित्रांनो, 7/12/2025 रोजी चिटणीस पार्क या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमामध्ये बाबांचे सेवक रामकुमार परातेजी यांनी काय आपले अनुभव सांगितले ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकू शकता.
मी तसं मंडळचा सेवक आहो, कारण की तसं परमात्म्याचा सेवक आहो, परंतु मंडळचा म्हणून मी ओळखतो. मी जेव्हा टिमकीला गेलो काही दिवस पूर्वी 2005मध्ये, माझे कार्यकर्ते जगन्नाथजी सोनकुसरे, 2005मध्ये मी टिमकीला गेलो दर्शन करण्याकरता काही सेवकासोबत. आणि अगोदर मी जात होतो, मार्गात नव्हतं तरी जात होतो मी, कारण की मला काही व्यसन नाही, त्यामुळे मी जात होतो. त्यावेळेस माझ्या कार्यकर्त्यांनी म्हटलं, जगन्नाथजी सोनकुसऱ्यांनी 2005मध्ये, की तुला वेळ काय झाला बा, एक आठवडा लागला, वेळ काय झाला तुला? त्यांना सांगितलं, काकाजी काही प्रायव्हेट काम होते, मला लग्न होतं. आणि मी काल एका सेवकासोबत टिमकीला गेलो, त्यांनी सरळ म्हटलं मला की टिमकी तर भूत नाचतो. त्यावेळेस मला थोडीशी घबरावट वाटली, असं वाटलं की मी परमात्मा एकटा सेवक आणि मला असं काय होतं की टिमकीला भूत पळवलं सगळ्यांनी आणि टिमकीत भूत नाचतो हे कार्यकर्ता म्हणतो, हे चुकीचं आहे. कारण की दिशाभूल करणारे हे सेवक असतात, कार्यकर्ता असतात. बाबांनी जर टिमकी बनवली असती, प्राप्ती केली नसती, भूत पळवलं नसतं, तर मंडळ बनलं असतं का, पालुरा बनला असता का? हे सगळ्या सेवकांना मी विचारतो.
बाबांचे सेवक रामकुमार परातेजी यांचे कार्यकर्ता जगन्नाथ सोनकुसरेजी ते रामकुमार परातेजीला म्हणतात की टिमकीला कशाला गेला, तिथे भूतं नाचतात. तर सेवक मित्रांनो, तुम्हीच विचार करा, ज्या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवत प्राप्ती केली त्या निवासस्थानात खरंच भूतं नाचू शकतेत का? सेवक मित्रांनो, ह्या विचार करण्याची गोष्ट आहे. यानंतर 16/12/2025 रोजी पोहरा या गावातील सेवक संमेलनामध्ये जगन्नाथ सोनकुसरे काकाजी सेवकांना मार्गदर्शनाद्वारे काय सांगत आहे हे तुम्ही नीट काळजीपूर्वक ऐका.
बाबांनी काय केलं हे मी काही पाहिलं. आता बरेच लोकांनी बाबाचे पाहिलं आहे, बाबांनी काय केलं, बाबा कसे वागले, कसे राहिले. फक्त मी तेवढंच पाहिलं, एका मुलीच्या अंगामध्ये शैतान आला आणि ते बाबांचे रिश्तेदार होते. त्यांनी प्रयत्न केला पण तो शैतान निघाला नाही. काही लोकांनी सांगितलं त्यांना, या बाबाच्या घरी गेल्यानंतर भूत वगैरे निघ. त्या माझ्या साडीला घेऊन बाबाकडे गेले. त्या ठिकाणी त्या मुलीच्या अंगामध्ये भूत आला.
त्याच्या मुखातून शब्द निघाले, आबे साले बोले भूत का भग रहा है बोले, अभी तेरे को तो जिंदा गाड़ देता हूं. त्या मुलीच्या मुखात आलं. आणि त्या दिवसापासून त्या मुलीच्या अंगात शैतान आला नाही.
यानंतर सलग 5 दिवसानंतर 21/12/2025 रोजी विनोबा भावे नगर या ठिकाणी झालेल्या सेवक संमेलनामध्ये जगन्नाथ सोनकुसरे काकाजी हे आपल्याला काय मार्गदर्शन करताय हे तुम्ही काळजीपूर्वक ऐका.
बाबांनी सगळं पाहिलं, पण बाबांनी काय केलं हे मी पाहिलं नाही. म्हणजे आम्ही डुप्लिकेट सगळं काम चालू आहे आमचं. बाबांनी भक्ती केली, बाबाच्या कडे शैतान आला, कोण पाहिलं? मी तर नाही पाहिलं. फक्त मी पाहिलं बाबाच्या मुखातून परमेश्वरी कृपेचे शब्द ऐकले. आम्ही जे पाहिलं नाही ते सांगतो.
16 तारखेला जगन्नाथ सोनकुसरे काकाजी म्हणतात, बाबांनी काय केलं हे मी पाहिलं नाही, परंतु बाबांच्या निवासस्थानात भूत नाहीसे होतात. सलग 5 दिवसानंतर 21 तारखेला ते म्हणतात की बाबांनी काय केलं हे जर मी पाहिलं नाही तर आपण सगळं डुप्लिकेट काम करत आहोत. तर सेवक मित्रांनो, विचार करा, आजपर्यंत जगन्नाथ सोनकुसरे काकाजी डुप्लिकेट काम करत होते का? Timki या एका परमेश्वराच्या उगमस्थानामध्ये भूत नाचते असे म्हणून जगन्नाथ सोनकुसरेजी आपल्या मानव धर्माला कुठेतरी काळीमा बसवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपल्या लोकांमध्ये मतभेद निर्माण करण्याचे कार्य आपले जगन्नाथ सोनकुसरे काकाजी करत आहे. आणि याच शब्दाला कुठेतरी ऐकून सनेनी सर्व सेवकांनी आपले पुण्य म्हणजे Timki निवासस्थानात न जाऊन सानेंनी कुठेतरी हरवून घेतले आहेत. तसेच असे डुप्लिकेट लोकांच्या नादी न लागता महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या निवासस्थानात जाऊन महान त्यागी बाबा जुमदेवजीचे आशीर्वाद व भगवत कृपेचा लाभ घेण्याची आज सर्व सेवकांना आवश्यकता आहे. सेवक मित्रांनो.